महाराष्ट्रातील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग तसेच आर्थिक संकटात सापडला आहे. अशा परिस्थितीमध्ये मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केलेल्या महत्त्वाच्या विधानाने राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. हरित क्रांतीचे प्रणेते आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 46व्या स्मृतिदिनानिमित्त यवतमाळच्या पुसद येथे आयोजित कृषी गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये मंत्री राठोड उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल अत्यंत महत्त्वाचे भाषण केले. त्यांनी असे स्पष्ट केले की संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या विषयावर राज्य मंत्रिमंडळामध्ये सविस्तर चर्चा सुरू असून महायुतीच्या निवडणूक जाहीरनाम्यात सुद्धा जाहीरनाम्यात देखील कर्जमाफीचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. तसेच मंत्री राठोड यांनी आशादायी विधान करताना सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लवकरच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना केली जाणार आहे. या वक्तव्यानंतर राज्यभरातील शेतकरी समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा या विषयावर सकारात्मक भूमिका घेतली होती. शेतकरी पुत्र असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांना प्रत्यक्ष जाणवतात असे सांगताना भरणे यांनी स्पष्ट केले की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी कर्जमाफीबाबत निर्णय घेतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कर्जमाफी तसेच पीक लागवडीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पीक कर्ज घेतले, परंतु अनियमित पावसाळा, दुष्काळी परिस्थिती आणि काही भागामध्ये अवकाळी पाऊस यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात अतोनात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची कर्ज फेडण्याची क्षमता पूर्णपणे नष्ट झाली आहे. अनेक शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेत. तसेच त्यांना नवीन पीक घेण्यासाठी कर्ज देखील मिळत नाही. कर्जमाफी झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा आधार मिळेल. त्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळावी आणि शेतीकडे वळण्याची संधी प्राप्त होईल. तसेच यामुळे आगामी हंगामामध्ये नवीन पीक कर्ज घेऊन शेतीची कामे सुरू करणे शक्य होईल. शेतकरी संघटना आणि नेते यांनी वारंवार सरकारला कर्जमाफीची मागणी केली आहे. त्यांनी सरकारकडे विनंती केली आहे की शेतकऱ्यांच्या संकटात आणि शेतकऱ्यांच्या संकटामध्ये त्यांना साथ द्यावी, तसेच लवकरात लवकर कर्जमाफीची घोषणा करावी. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी आंदोलने होत आहेत, तसेच त्यांच्या मागण्या दिवसेंदिवस सुद्धा वाढत आहेत. मंत्री संजय राठोड आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या सकारात्मक वक्तव्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आशेचा किरण दिसू लागला आहे. तसेच महायुती सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना केलेली आश्वासने पूर्ण करण्याची वेळ आली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच कर्जमाफीबाबत घोषणा करणार असल्याचे संकेत मिळत आहेत. तसेच शेतकरी समाज अत्यंत आशेने या घोषणेची वाट बघत आहे. कर्जमाफीमुळे हजारो शेतकऱ्यांना नवजीवन मिळेल, तसेच पुन्हा उत्साहाने शेतीकडे वळतील. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून त्वरित निर्णय घेणे गरजेचे आहे. तसेच आगामी दिवसांमध्ये मुख्यमंत्र्यांच्या घोषणेची शेतकऱ्यांना आतुरतेने प्रतीक्षाच आहे.